हॅलो नमस्कार फ्रेंड्स, आत्ता सध्या ahilyanagar, Shrigonda, Supa या तालुक्यामध्ये जो काही सिस्पे म्हणा किंवा infinite beacon या कंपनीने किंवा I F global या नावाने जी कंपनी कार्यरत होते तिने फार मोठा स्कॅम केलेला आहे. आणि खरंच खूप लोक हे टेन्शनमध्ये आहेत. अक्षरशः लोकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काही लोकांनी आत्महत्या केलेली आहे, काही लोकांनी झोपून घेतलेलं आहे. आज एप्रिल महिन्यापासून एकही रुपया या कंपनीनं गुंतवणूकदारांना दिलेला नाही आहे. navnath awatade हा मेन फेस यामध्ये आहे, त्यानंतर दरेकर आहेत, रोडे आहेत. तर आता म्हणजे माझ्या बोलण्यातून सुद्धा तुम्हाला कळत असेल की हा स्कॅम किती मोठा आहे. आणि ॲक्च्युलीमध्ये हा स्कॅम जो आहे याच्यामुळे गोरगरीब लोकांच्या ज्या डोळ्यामध्ये पाणी आहे ना, किंवा जे गोरगरिबांचं जे दुःख आहे ना, ते आता त्यांना म्हणजे इतके बरबाद झालेत लोकं, कारण लोकांनी इतका पैसा लावला याच्यामध्ये. लाख रुपये पासून रक्कम चालू आहे, तर ती रक्कम जवळजवळ कोटींपर्यंत काही काही लोकांची रक्कम आहे. जो हातावर पोट भरणारा गरीब कुटुंबातील मुलगा असेल किंवा हातगाडी चालवणारा असेल, गौंड्याच्या हाताखाली काम करणारा असेल, रोज खुरपायला जाणारा असेल, एक एक दोन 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 रुपये करून ठेवलेले आणि ते पैसे याच्यामध्ये टाकलेत, याच्यावरती त्यांना व्याजदरही मिळालं, परंतु आता एप्रिल महिन्यापासून एकही रुपया ह्यांच्याकडे हातामध्ये नाही आहे. तर आता याच्यावरती ह्या गोष्टींवरती एफ आय आर केलेली आहे, पोलीस कंप्लेंट झालेली आहे. आता ह्या लोकांची प्रॉपर्टी सील होईल असं सुद्धा सांगण्यात येत आहे, असं सुद्धा लोकं बोलत आहे. सोमवारपासून आंदोलन करणार आहेत, फडणवीसांपर्यंत निवेदन गेलेलं आहे. आणि आता लोकांचं म्हणजे आता जर तुम्ही श्रीगोंदा तालुक्यात बघताल तर छोट्या छोट्या गावामधून कोटी कोटी रुपये ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक आहे. तर आता म्हणजे गरिबांचा पैसा हा मिळाला पाहिजे. आता खो सांगणारे खूप लोकं येतात की लालच चांगली नाही आहे किंवा तुम्हीच पैसे टाकलेतच का, तुम्ही याच्यात गुंतलेतच का. आता चूक होऊन नाही होऊन ती झालेली आहे. ही कंपनी जवळजवळ तीन चार वर्ष एकदम चांगली कार्यरत होती, चांगला प्रॉफिट परतावा ह्या कंपनीने लोकांना दिलेला आहे. आणि त्यानंतर मग जेवढे लोकं याच्यामध्ये आले, लोकांनी पैसा टाकला, त्यानंतर ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आता तुम्ही पैसे का टाकले, तुम्हाला कळत नव्हतं का, हे बोलून आपण त्यांच्या ज्यांचे जे दुःख आहे किंवा त्यांचे जे टेन्शन आहे ते वाढवू शकत नाही. कुणालाही एकाचे दोन रुपये व्हावे असं वाटत असतं. लोकांनी त्याच्यामध्ये पैसा टाकला, एक आपल्याला दोन रुपये येतील या उद्देशाने, परंतु आता पैसा येणं बंद झालं आहे. आवताडे लोकांशी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून कनेक्टेड असतो. ते अगस्त्य मिस्त्रीचं नाव सांगतो की त्याच्याकडून पैसे म्हणजे त्यांच्याकडून प्रॉब्लेम आहे, अगस्त्य मिस्त्री आवताड्यांकडून प्रॉब्लेम आहे. दोघंही एकमेकांवरती ब्लेम करताना आपल्याला त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे.
तर त्यांच्या भांडणामध्ये गोर गोरगरीब चेंगरला जातो आहे. गरीब म्हणजे लोकांनी काय केलं आहे की कुणी व्याजाने काढले आहेत, कुणी सोनं तारण ठेवलं आहे, कुणी घरं विकलेत, कोणी मिलिटरी रिटायर्ड होऊन पैसे टाकलेत, कोणी रिटायरमेंटचे पैसे टाकलेत. तर हा प्रत्येकाचा पैसा घामाचा आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. आणि पैसाही असा थोडासा नाही आहे, प्रत्येकाची गुंतवणूक ही खूप मोठी आहे आणि ती जर पैसे मिळाले नाही तर त्याच्या घराला फार मोठा फटका बसणारा हा ही गुंतवणूक आहे. तर आता याच्यामध्ये एफ आय आर दाखल करावी असं लोकं सांगत आहेत किंवा पोलीस स्टेशनला जाऊन आपण एफ आय आर करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुमचा पैसा मिळू शकतो आणि तो पैसा कुणाचा मिळणार, ज्यांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. तर इथं जवळजवळ सगळं ऑनलाईनच ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. डायरेक्टली आपण त्या बँकेच्या खात्यावरती पैसे टाकलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट की हा ह्या लोकांची प्रॉपर्टी सील करण्यात येणार आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि लोकांचं असं म्हणणं आहे की जिथं कुठं navnath awatade बसलेला आहे त्याला तुम्ही धरून आणा. फडणवीसांनासुद्धा निवेदनामध्ये हेच सांगितलेलं आहे की त्याला तुम्ही घेऊन या, त्याची प्रॉपर्टी सील करा आणि आमचे गोरगरिबांचे पैसे त्याला द्यायला लावा. तर याच्यातून मार्ग न निश्चितच लवकरात लवकर निघावा आणि लोकांचे पैसे लवकरात लवकर त्यांना मिळावेत. कारण की काही लोकांनी लोन काढलेलं आहे, ते लोनसुद्धा भरायचं आहे, त्यानंतर मुद्दल परतफेड करायची आहे. तर आणि मार्गसुद्धा लोकांना परवडेल, लोकांना आवडेल ह्या पद्धतीचा मार्ग पाहिजे. प्रत्येक मीटिंगमध्ये ते एवढंच सांगतायत की आपण मार्ग काढतोय, आपण आत्ता देऊ नंतर देऊ, आत्ता देऊ नंतर देऊ. परंतु आता आवताडेच्या बोलण्यावरून सुद्धा असं वाटतंय की त्याची पैसे देण्याची इच्छा नाही, परंतु एक लीगल गोष्टी करून, आंदोलन करून किंवा प्रेशराईज करून ते पैसे त्यांनी आपल्याला द्यावे किंवा ते पैसे देण्यात यावेत, ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा शांत बसू नका, फक्त टेन्शन घेऊ नका, आजारी पडू नका, आत्महत्या करू नका. कारण आपला जीव आहे तर पैसा आहे. पैसा आज ना उद्या आपण कमवू शकतो. भलेही पैसा जाताना खूप मोठ्या क्वां क्वांटिटीमध्ये जातो, येताना तो खूप हळूहळू येतो, परंतु येतो. याच्यातून मार्ग नक्कीच भेटणार आहे, निश्चितच भेटणार आहे. आणि याच्यामध्ये आपण लोकप्रतिनिधींनासुद्धा धरलं पाहिजे. जे लोकप्रतिनिधी ह्या बँकेच्या, ह्या पतसंस्थेच्या उद्घाटनाच्या वेळेस तिथं उपस्थित होते, गोरगरिबांचा पैसा आहे, याला धक्का लागला नाही पाहिजे असं ते सांगत होते, तर त्या लोकांनासुद्धा धरलं पाहिजे. त्या लोकांनासुद्धा याच्यामध्ये त्यांनासुद्धा जाब विचारला पाहिजे. त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा निवेदनं गेले पाहिजेत आणि ह्या गोष्टी व्हायलाच पाहिजेत. तर पहिली गोष्ट तर navnath awatade हा भारतामध्ये आला पाहिजे. त्याला दुबईत तो आहे तर दुबईतून इकडं आणलं पाहिजे. तर इकडं आणून त्यांनी तो पैसा द्यावा किंवा मग सरळ सरळ ह्या लोकांच्या जे काही एम एफ होते, जे काही एजंट होते, त्यांना आधी जर भनक होती की असं काहीतरी चालू आहे.
तर त्या लोकांनी गरिबांना सांगायला पाहिजे होतं तुम्ही पैसा टाका. आणि याच्यामध्ये सगळे नातेगोतेच गुंडाळले गेलेले आहेत, सगळे नातेगोतेच आहेत. तुम्हालासुद्धा ह्या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया खाली सांगा. तुम्हीसुद्धा या स्कॅममध्ये फसलेले असाल तर ते सुद्धा खाली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे जर या गोष्टीचं काही सोल्युशन असेल तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आणि जर खाली कमेंटमध्ये तुम्हाला म्हणजे लोकांना सांत्वन देता असेल येत असेल तर नक्कीच द्या. फक्त लोकांच्या जिव्हारी लागेल किंवा आपण फार मोठी चूक केली असं लोकांना वाटून ते आणखी टेन्शनमध्ये जाणार असेल अशी काही कमेंट करू नका, कारण हा खूपच आहे ना क्रुशियल टाईम आहे. लोकांच्या भावनेशी खेळ केसांनी गळा कापला गेलेला आहे, त्यामुळे एकमेकांचं सांत्वन करून त्याला धीर द्या, एवढंच.